अकोले तालुक्यातील विठे गावात घराला आग लागल्यानं घरातील जनावरांसहित साहित्याची राख रांगोळी झाली आहे. काल दुपारी एक वाजल्याच्या सुमारास विठे येथील फॉरेस्टच्या जंगलाला आग लागली होती. आग इतकी भयानक होती की काही क्षणातच वन विभागाच्या यात दोन हेक्टर रान जळून खाक झाले. तर या जंगलापासून भिकाजी गंगाराम उघडे या शेतकऱ्याचे घर काही अंतरावर असल्यामुळं घराला आग लागल्याची माहिती समजत आहे. घराला लागलेल्या या आगीत घरासह जनावरांचा गोठा जळून खाक झालाय. तर घरातील संसार उपयोगी साहित्यासह पाच जिवंत शेळ्या, कोंबड्या, धान्य, जनावरांचा चारा सर्व काही जळून भस्म झाला असून शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झालंय. तर घराला लागलेली आग विझवताना घरातील व्यक्तीही जखमी झाली असल्याची माहिती मिळते. आगीने होत्याचं नव्हतं केल्यामुळं आता भिकाजी उघडे या गरीब शेतकऱ्याचं कुटुंब उघड्यावर आलं आहे. जंगल परिसरात आग लागली असताना वन विभागाचे कर्मचारी आणि स्थानिक नागरिक आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत होते. मात्र दुपारी उन्हाचा पारा जास्त असल्यानं आगीने रौद्र रूप धारण केले होते. आग नेमकी कशामुळे लागली याचा शोध वन विभागाकडून सुरू आहे. प्रशासनाने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून शेतकऱ्याचा संसार उघड्यावर पडल्यानं शासकीय पातळीवर तातडीने मदत मिळावी अशी मागणी कुटुंबाच्या वतीनं करण्यात येत आहे. अकोले तालुक्यात दिवसेंदिवस जळिताच्या घटनांमध्ये वाढ होत असून उन्हाचा पारा जास्त असल्यानं नागरिकांनी काळजी घ्यावी. घरात मोठी आग होणार नाही यापासून सतर्क राहावे, तसेच आगीच्या वस्तूंपासून लहान मुलांना जपा असं आवाहन एम एच मराठीच्या वतीनं करत आहे.